पुलाची शिरोलीतील गणपती विसर्जन मिरवणुकीतील किरकोळ वादाचा राग मनात ठेवून एका तरुणावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यात चव्वेचाळीस वर्षीय दिगंबर रघुनाथ कांबळे यांच्यावर चौघांनी एडक्यांनी सपासप वार केले. तसंच त्यांच्या पत्नीवरही हल्लेखोरांनी हात उगारला. ही धक्कादायक घटना मंगळवारी रात्री कोरगावकर कॉलनीत घडली आहे. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली परिसरातील दिगंबर रघुनाथ कांबळे हे आपल्या कुटुंबासह सावंत कॉलनीत राहतात. गणपती विसर्जन मिरवणुकीत त्यांचा वैभव बेडेकर याच्यासोबत किरकोळ वाद झाला होता. वाद मिटला असला तरी हल्लेखोरांनी राग न सोडता तोच वाद मंगळवारी रात्री रक्तरंजित केला. रात्री साडेनऊच्या सुमाराला दिगंबर कांबळे हे पत्नी आणि मुलासह कोरगावकर कॉलनीच्या मुख्य रस्त्यावर फिरत असताना वैभव बेडेकर, साहिल बनगे, गणेश शिदरुक आणि एक अनोळखी व्यक्ती चार चाकी गाडीतून आले. तुला जिवंत ठेवत नाही अशा धमकीसह त्यांनी एडक्यांनी कांबळे यांच्यावर सपासप वार केले. हल्ल्यात त्यांच्या दोन्ही हातांवर गंभीर जखमा झाल्या असून डाव्या हाताची बोटे तुटली आणि डोक्यातही खोल जखम झाली आहे. दिगंबर कांबळे यांच्या पत्नीनं हल्लेखोरांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता तिलाही मारहाण करण्यात आली आहे. जीव वाचवण्यासाठी कांबळे यांनी जवळच्या झेरॉक्स दुकानात पळ काढला आणि शटर ओढून घेतलं. त्यामुळे त्यांचा जीव थोडक्यात बचावला. परिसरातील नागरिक जमा होताच हल्लेखोर पळून गेले. जखमी कांबळे यांना तातडीनं शिरोलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या प्रकरणी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.